आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी सोयाबीन शेतकऱ्यांसाठी आहे. सोयाबीन खरेदीसाठी केंद्राकडून नव्यानं मुदतवाढ नाहीये. पणन विभागाने हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. सहा फेब्रुवारीला मुदत संपल्यामुळे नवीन मुदतवाढ दिली गेली नाहीये. महाराष्ट्रामध्ये हमीभावाने सोयाबीन खरेदीसाठी नियमानुसार देय असलेला नव्वद दिवसांचा कालावधी तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संपला. त्यानंतर केंद्र शासनाने एकूण चोवीस दिवसांची मुदतवाढ म्हणजे सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंतची मुदतवाढ दिली होती. काही माध्यमांमधून सोयाबीन खरेदीला महाराष्ट्रात चोवीस दिवस आणि तेलंगणामध्ये पंधरा दिवस मुदतवाढ देण्यात आल्याचं केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितलं होतं. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रफुल खंदारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रफुल, सोयाबीन शेतकऱ्यांची आता दयनीय अवस्था होतीये, कारण अजूनही मुदतवाढ त्यांना मिळालेली नाहीये आणि त्यामुळे कुठेतरी शेतकरी चिंतेत आहे. अधिकचा तपशील.
जान्हवी, नक्कीच राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे आणि या सोयाबीनला शासनाला चांगला दर द्यावा ही सातत्यानं मागणी केली जात होती. आधारभूत किंमत म्हणून शासकीय खरेदी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चार हजार नऊशे रुपयांचा दर या ठिकाणी दिला जात होता. मात्र मुदत जी आहे सोयाबीन खरेदीची शासकीय संपलेली आहे, त्यामुळे अजूनही हजारो शेतकऱ्यांच्या घरामध्ये सोयाबीन पडून आहे. एकंदरीत चित्र असं आहे की सोयाबीनच्या शासकीय खरेदीला मुदतवाढ मिळावी अशी मागणी सातत्याने केली जात होती. आता कुठेतरी शिवराज सिंग चौहान यांनी महाराष्ट्र आणि तेलंगणामध्ये चोवीस दिवसाची मुदतवाढ दिल्याचं सांगितलं जात आहे. मात्र महाराष्ट्राचं कृषी आणि पणन विभाग मात्र या संपूर्ण विधानाला विरोध करताना पाहायला मिळतं. एकंदरीत अशी कुठल्याच प्रकारची शासकीय खरेदीला मुदतवाढ दिल्या गेल्या नसल्याचं सांगितलं जात आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आणि शेतकरी नेते त्यांना आपण विचारूयात. मला सांगा, चोवीस दिवसांची मुदतवाढ केंद्राने दिली गेली असं सांगितलं जात आहे, मात्र राज्याचं कृषी आणि पणन खातं म्हणतं की हे साफ खोटं आहे.
केंद्रात भाजप सरकार आहे, राज्यात सुद्धा भाजप सरकार आहे. यांचे फक्त शाब्दिक खेळ आहे ते शेतकऱ्यांच्या प्रश्नावर. शेतकऱ्यांच्या समस्या ज्या असतील ते फक्त मीडियामध्ये फक्त शो करतात, अस्तित्वात कुठल्याच समस्या ते सोडवण्याचा प्रयत्न करत नाही. आणि हे तर अशा भूलथापा दिल्या जाऊन राहिल्या, म्हणजे ते चोवीस दिवस असेच निघून जायचे. मीडियामध्ये बोलताना किंवा त्या समस्याच्या समोर जनतेच्या समोर मांडल्या जाताना चोवीस तास म्हणजे दिवस निघून जायचे. मग आम्ही मुदतवाढ दिली होती बा. म्हणजे हा नेमकं कसं आहे की शेतकऱ्याचा माल शेत शेतमाल घरात येतो त्यावेळेस निर्यात बंदी करून टाकायची, म्हणजे ऑटोमॅटिक भाव कोसळतात. आणि नंतर जेव्हा शेतकऱ्याच्या घरातला माल व्यापाऱ्याच्या घरात जातो तेव्हा निर्यात सुरू करून द्यायची, मग तेव्हा भाव वाढतो आणि मग जनतेसमोर हे दाखवायचं की बुवा आम्ही या उत्पादनाला इतका मोठा दर दिला आहे, पण तो शेतकऱ्याच्या घरात गेला काय? नक्कीच नाही. हे शाब्दिक खेळ आहे. माझं एकच म्हणणं आहे या राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला शेतकऱ्याच्या समस्या.
अगदीच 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 प्रफुल प्रफुल काही कारणांसाठी मी आपल्याला थांबवते, मी पुन्हा तुमच्याकडे येणार आहे. मात्र आपल्यासोबत रविकांत तुपकर जोडले गेलेले आहे. रविकांतजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
हा, येतोय येतोय.
जी जी सोयाबीन खरेदीला नवीन मुदतवाढ दिलेली नाहीये आणि किती तरी प्रमाणात सोयाबीन हा आता शेतकऱ्यांच्या घरात पडून राहिलाय, आपली प्रतिक्रिया?
सरकारला लाज वाटली पाहिजे. एकतर शेतकऱ्यांचं संपूर्ण सोयाबीन खरेदी करू असं सरकार म्हटलं होतं, परंतु दुर्दैवाने यांचा कधी बारदाना संपतो, यांच्या तारखा संपतात, लाखो मेट्रिक टन माल अजूनही शेतकऱ्यांच्या नाफेडच्या खरेदी केंद्रावर पडून आहे.
जी, जी.
राज्य सरकार आणि केंद्र राज्य सरकारने म्हटलं होतं की आम्ही तेरा लाख मेट्रिक टन सोयाबीन खरेदी करू, पण दुर्दैवाने सात ते आठ लाख आठ लाख मेट्रिक टनाच्या वर सोयाबीनला सोयाबीनची खरेदी झालेली नाही.
हम्म
या राज्यामध्ये साठ लाख मेट्रिक टन उत्पादन सोयाबीनचं झालेलं आहे. काल केंद्र सरकारने सांगितलं की आम्ही चोवीस दिवसाची मुदतवाढ देऊ असं ट्विट आलं आणि नंतर राज्य सरकारने घुमजाव केला.
हम्म
शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न सरकार करत आहे, हे सगळ्यात पहिले मला सांगायचंय.
जी.
आम्ही ट्रक घेऊन येतो, आम्ही ट्रॅक्टर घेऊन येतो आणि भाड्याने वाहनं घेऊन तिथे उभे केलेले आहेत. आता शेतकऱ्यांनी करायचं काय? प्रचंड संतापाची लाट शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेली आहे आणि संयम जेव्हा सुटतो, मरताव क्या नाही करता.
हम्म
आम्ही आता मरणाच्या दारात आहोत, आता आम्ही मरणार नाही. ज्या सरकारने मरणाची वेळ आमच्यावर आणली त्या सरकारच्या उरावर बसायला सगळं सोयाबीन घेऊन आम्ही अरबी समुद्रात फेकायला मुंबईला आता येणार आहोत.
जी जी मात्र आपली ही पुढची पावलं यानंतरची रविकांतजी काय असणार आहेत?
नाही, आता काय मरताव क्या नाही करता, आता आमच्या गळ्यापर्यंत आलाय.
हम्म
सरकारचा अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये भाव आम्हाला इथं परवडत नाही.
हम्म
सात साडेसात हजार रुपये प्रति क्विंटल आमचा प्रोडक्शन कॉस्ट आहे प्रति क्विंटल, आणि अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये तुम्ही जर आम्हाला भाव देता आणि तोही आता द्यायचं नाही म्हणता तर आम्ही करायचं काय?
हम्म
शेवटी आम्ही माणसं आहोत ना. आमचं सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं जगणं सरकार मान्य करणार आहे की नाही करणार आहे?
हम्म
आता बस झालं, आता पेशन्स आमचा संपला. आता आम्ही मुंबईला येऊ सगळे शेतकरी आणि आमचं उरलेलं सोयाबीन अरबी समुद्रामध्ये फेकून देऊ.
जी रविकांतजी, मात्र किती हमी भाव हा शेतकऱ्याकडून मागितला जातोय, त्यांना किती हमी भावाची अपेक्षा आहे?
नाही, आता प्रत्यक्ष आम्ही शेती करणारे लोक आहोत.
हम्म
सात साडेसात हजार रुपये प्रति क्विंटल उत्पादन खर्च आहे. किमान आठ साडेआठ हजार रुपये भाव खाजगी मार्केटमध्ये आम्हाला मिळाला पाहिजे.
हम्म
तो कसा मिळेल?
हम्म
सोयाबीनची डीओसी जी आहे ती एक्सपोर्ट केली पाहिजे वीस लाख मेट्रिक टन, बरोबर सोयाबीनचे दर वाढतील आणि तेल तुम्ही आयात करू नका परदेशातून, ही आमची मागणी आहे.
हम्म हम्म
सोयाबीनचे भाव वाढू शकतात, पण सरकारला मुळामध्ये शेतकऱ्यांना जगवायचंच नाहीये. शेतकरी मारून तुम्ही राज्य कुणावर करणार आहे?
हम्म
अरे शेतकऱ्यांनी नाही केला पेरा तर तुम्ही काय खाणार धतुरा? आम्हाला मारून हे राज्य, हा देश पुढे जाऊ शकत नाही. जे काय सगळे चाललंय ते आमच्या भरोश्यावर चाललेलं आहे. किमान जेवढा उत्पादन खर्च आहे तेवढा तरी भाव मिळाला पाहिजे, अशी आमची माफक अपेक्षा आहे. आमचं जगणं मान्य करा अशी आमची आमची मागणी आहे.
जी जी अगदीच. धन्यवाद रविकांतजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.
तर पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मी ते त्यांच्याकडे जाते. प्रफुल्ल, नुकतेच आता रविकांत तुपकरजी बोलत होते आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की आता आम्ही काही ऐकणार नाही आहोत आणि जितका पण सोयाबीन आहे तितका आम्ही अरबी समुद्रामध्ये फेकून देणार आहे, ही आमची पुढची पावलं असतील असं त्यांचं म्हणणं आहे. प्रफुल्ल
जान्हवी, खरं तर मुद्दा अत्यंत रास्त आहे. शासनानं शेतकऱ्यांना सहा हजार रुपये प्रति क्विंटल दर देणं अपेक्षित आहे. सातत्यानं ती मागणी सुद्धा केली जाते. विरोधी पक्ष जो सत्तेमध्ये सत्तेच्या विरोधामध्ये आवाज उठवत असतो तो सातत्याने हीच मागणी करतो की शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सहा हजार ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल दर द्यावा.
हम्म
मात्र वास्तवात तसं होत नाही. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च देखील भरून या ठिकाणी निघत नाही. त्यामुळे कुठेतरी शेतकरी मोठ्या आर्थिक विवंचनेमध्ये सापडत असताना आता सरकारच्या या भूमिकेमुळे शेतकरी आणखीच मेटाकुटीला आल्याची परिस्थिती आहे. काही शेतकरी त्यांना आपण विचारूया, दादा, केंद्र शासनाकडून हमी भाव दिला जाईल आणि मुदतवाढ मिळेल अशी अपेक्षा असताना राज्य सरकारतील काही लोक नाही म्हणतात.
जी
देशाचा पोशिंदा असणारा जो शेतकरी आहे, कृषीप्रधान समजला जाणार आहे आपल्या भारतामध्ये, शेतकऱ्याची अशा प्रकारची अवहेलना जी होत आहे हे सर्वप्रथम अत्यंत निंदनीय अशी बाब आहे. सातत्याने माझ्या शेतकरी राजाला त्याच्या प्रत्येक गोष्टीसाठी, मागणीसाठी संघर्ष करावा लागत आहे. आजही तो आपल्या सोयाबीनच्या संदर्भामध्ये राज्य शासन त्याच्याकडे उदासीनतेचं धोरण धोरणाने त्या ठिकाणी बघत आहे. हे आमच्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत अत्यंत मानहानीची अशी गोष्ट आहे की माझ्याच मातीमध्ये राहून मी सगळं पिकवून सुद्धा माझ्या मालाला भाव मिळत नाही आणि वेळोवेळी माझं त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी दमन केल्या जाते. ही बाब आमच्यासारख्या सर्व सामान्य शेतकऱ्यांसाठी खूप एक अवहेलनादायक बाब आहे. राज्य शासनाने, केंद्र शासनाने दोन्ही दोघांनी मिळून मिळून या बाबींवर एक ठोस तोडगा काढणे गरजेचं आहे, जेणेकरून आमच्या पिकाला, आमच्या साधारण सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा मिळेल. कारण की आम्ही बजेटमध्ये सुद्धा आमच्यासाठी काही या सरकारने त्या ठिकाणी केलेलं असताना आपल्याला दिसत नाही आहे. त्यामुळे याचा गांभीर्याने विचार करावा, अन्यथा आम्हाला शेतकऱ्यांना परत एकदा रस्त्यावर उतरण्याची गरज त्या ठिकाणी पडणार आहे. हे शासनाने समजून घेण्याची गरज आहे.
नक्कीच जान्हवी, आपण पाहतोय भावना अत्यंत तीव्र आहे. तर शेतकऱ्यांनी प्रत्येक वेळेस स्वतःच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर यायचं का, असा एक उद्विग्न प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय.
अगदीच धन्यवाद प्रफुल्ल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
एकंदरीत.